आज आहे सोमवार, देवपूजा वगैरे झालेली आहे माझी. आता वाजलेत 1. ह्या टाईमला बनी येतो, आला पण असेल. बनी आला ना तू? अव्वा, कोणी दिले तुला एवढे गिफ्ट्स? अंकिता मॅमनी एवढे गिफ्ट्स? इकडे ये, बघू आपण काय इथे. हा, शूज? शूज बोलली मॅडम तुला. काय काय गिफ्ट नाही माहिती? ये बस तिथे, बघू काय आपण. पहिले फ्रेश व्हायचं का, नंतर ओपन करू, चालेल? बनी किती हॅपी झालं ना, अंकिता मॅमने गिफ्ट दिलं. बड्डे दिवशी काय झालं, आम्ही हॉलमध्ये लेट पोहोचलो आणि मॅमला दुसरं फंक्शन होतं, त्यामुळे मॅम लवकर येऊन गेल्या. आरांचा गिफ्ट पेंडिंग होता, सो त्यांनी आज मंडे आहे तेव्हा त्यांनी गिफ्ट पाठवून दिले आरांजवळ. कर ओपन,
कसं करू, कसं करू?
बघू.
आपण इथून करू.
बघू एक मिनिट, कोण दिले बघू, त्यावर नाव दिले बघू.
नाही दिलं.
दिले ना. अरे हे गणेश अंकलने दिले गिफ्ट आणि ते मॅमने दिलं असेल. हो हे बघ, अंकिता मॅमने दिले आणि ते गणेश अंकलने दिले. दोन दोन गिफ्ट झाले. बनीला गिफ्ट्स ओपन करायला खूप आवडतात आणि गिफ्ट सुद्धा आवडतात, हो ना बनी?
हा.
कर, काढते, राहून दे, नंतर काढते. निघेल ना? काढ. दे इकडे, मी काढू का?
नको, थोडंसंच नाही.
दे इकडे, मी तुला हेल्प करते.
नको.
नको, दे की मी करते हेल्प, दे.
कसं खोलायचं?
ठेव इथे खाली.
खोलू. चला आता मी खोलते. निघा ना.
अय्या,
काय आणलेलं आहे?
काय आणलंय? फुटबॉल.
फुटबॉल मला लई पसंत.
पसंत आहे का नाहीये?
हाय.
पसंत आहे. हे कोण दिलेलं? गणेश अंकलनी. गणेश अंकलला thank you बोल.
Thank you Ganesh uncle.
आवडलं तुला फुटबॉल?
हां.
छान आहे.
त्यामध्ये आपण ना हवा भरून घेऊयात, मग तुला ते खेळता येईल. ठीक आहे.
त्याला खूप
टीचरने बघ काय दिले, प्रिन्सिपल मॅमने बघ काय दिले तुला. ते भेटतं शॉपमध्ये गेलं ना, त्यामध्ये हवा भरून देतील ते. हां, अंकिता मॅमने काय दिलं ओपन कर.
रोबोट आहे.
रोबोट.
रोबोट दिला अंकिता मॅमने. ओ रोबोट.
किती हॅपी झालाय बनी.
Thank you Ankita ma'am.
बापरे, अंकिता मॅमला सांगायला पण जरूरत नाही आली हो ना की thank you Aaransh, thank you बोल म्हणून. ऑटोमॅटिकली आलंय thank you Ankita ma'am. हा, आवडलं तुला? बघू दाखव मला, असं नीट सरळ कर, इकडे दाखव.
Robotic.
असं असं ओपन, असं ठेव, असं ठेव.
रोबोटिक. त्याचं
वॉकिंग रोबोट.
चार्जर इथे लावायचं.
चार्जिंग करायचं.
पहिले पहिलेपासून चार्जिंग असं ना.
आवडलं तुला?
असं बनवायचं.
इकडे आपण थांब, आपण दाखवूयात व्हिडिओमध्ये कसं आहे.
आपण याला खोलूया, पण खोलायचं
स्मार्ट इंटरॅक्टिव्ह वॉकिंग रोबोट.
वॉक बी करू.
छान आहे.
मला कसं खोलायचं? तुमचे अंकल आणि अंकिता मॅमने गिफ्ट दिला आहे, आता मी दोन्ही बी वापरणार.
तुला दोन्ही पण आवडले? जास्त कोणतं आवडलं?
हा.
असं नाही, मागच्या वेळेस तू काय बोलला मला सगळे गिफ्ट आवडले आणि ह्यावेळेस फक्त रोबोट. हा, आता आपण नंतर करू, आता तू जेवण वगैरे करून घे चल.
नाही, मी नंतर करेन.
असं नाही, असं नाही, पहिले जेवण वगैरे करायचं आणि मग खेळायचं. तू काय काय केलं स्कूलमध्ये?
अभ्यास.
काय काय शिकवलं तुला टीचरने?
आज काय माहिती मी नाही बोललं.
तू नाही? मग कोण गेलं स्कूलला?
आम्हाला होमवर्क दिलता.
होमवर्क काय दिलंय होमवर्क?
एक मॅथचा दिलाय.
मॅथ्सचा. अजून थांब, आपण काढूयात नंतर, नीट काढू, म्हणजे तुला परत त्यामध्ये ना ठेवता येईल आणि परत तू वापरू पण शकतो.
आणि
नीट काढू आपण नंतर.
अरे मी तेच करतोय ने.
चल दोघांना म्हणा thank you so much.
Thank you so much. मी काढली चिक्की चिक्की चिक्की.
शेवटी ह्यांनी ऐकलंच नाही, ह्यांनी आत्ताच ओपन केलंय.
ह्याला कसं खोलायचं माहिती आहे, कच्चं खोलायचं.
मी आता चार्जिंगला लावले.
चार्जिंगला लावलंय.
हा, माझे माझे.
आता ह्याला चार्ज होऊ दे, मग नंतर तू खेळा. हे बघ, होईल ते चार्ज.
बुम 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 करून बुम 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 करून पडलं.
लाईट लाईट झालेली आहे स्टार्ट, बघ.
बघ बघ आपण.
चल आता पटकीने जेवण करून घे, चल लवकर. गुड बॉय ना तू, चल.
ती लाव टीव्ही.
टीव्ही आत्ता नको टीव्ही.
नाही, मला बघायची.
आता आम्ही आलेलो आहे डेअरीमध्ये. आरांश बघा बॉक्स घेऊन आलाय फुटबॉलचा, त्यामध्ये हवा भरायची हो ना.
हा.
आता कोणासोबत जाणार तू हवा भरायला? कुठे आहेत पप्पा?
आतमध्ये.
चला.
आपण
झोपला होता इतका वेळ, आता चाललाय फुटबॉलमध्ये हवा भरायला. कोणाकडे चाललाय आरांश हवा भरायला? पांडा टॉईज मध्ये आहेत का अंकल? बघ बरं. हवा भरायची त्यात. अय्या, बॉल आणलाय बनीने. छान आहे ना गणेश अंकलने दिलेला बॉल, आवडला का?
हा ना. हा.
आता खूप खेळणार ना आता.
हा.
आरांशला आलेला आहे homework, fill in the blanks with this and that. जर ती एखादी गोष्ट जर जवळ असेल तर तू काय यूज करशील? दिस.
This.
आणि जर ती गोष्ट लांब असेल तू काय यूज करशील?
That.
That. मग डॅश is a mango काय येईल इथे?
THIS.
दिस, बरोबर, गुड. का तर मँगो जवळ आहे म्हणून तू काय यूज करशील?
This.
THIS, this. ठीक आहे, नेक्स्ट काय येईल? डॅश is a star, इथे दिस येईल का दॅट येईल?
That.
का तर स्टार कुठे आहे? लांब. डॅश is a tree, मग इथं दिस येईल का दॅट येईल?
This.
हां. डॅश is a cup, मग दिस येईल का दॅट येईल?
That.
Dash is a flower, this येईल का दॅट येईल?
This.
Dash is a leaf, this येईल का दॅट येईल?
That.
Very good. समजलं तुला?
हां.
दिस म्हणजे जवळ. जवळ काय वापरतात? नियर. नियर म्हणजे जवळ. जर ते नियर असेल, म्हणजे नियर म्हणजे जवळ जर असेल, त्याला काय यूज केलं जाणार आहे? दिस. आणि तीच जर गोष्ट फार लांब असेल, फार लांबला इंग्लिशमध्ये काय बोलतात?
फार.
फार. जर ते फार असेल तर तू त्याला काय यूज करशील? That. Okay, लक्षात ठेवायचं. ओके, कर, चल कर राईट.
इथं.
हां, मग काय येईल? Dash is a mango. This, दिसचं स्पेलिंग काय येईल?
THIS.
लिही, नीट लिहायचं एकदम प्रॉपर.
टी.
हा होमवर्क झालाय. दुसरं काय आहे? ट्रेसिंग. बघू एक मिनिट.
A A A. आता सी इथं सी आहे, अजून इथं सी आहे, अजून कुठे आहे? अजून कुठे? इथं आहे. अजून कुठे? अजून कुठे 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 कुठे? अजून नाही.
तुला स्कूलमध्ये तुला हे दिलं ना, तुला स्क्रिप्ट दिली ना बोलायला? ही दिलेली आहे आरांशला स्क्रिप्ट. झाली लर्न तुझी?
हां.
बोलून दाखव मला.
Hello everyone, my name is Aaron Sato. I study in senior KGB. I am sure I am soluble and is only water. Thank you.
दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा दिवे देवापाशी, उजेड पडे विष्णूपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग माझे, माझं घर तुला साजे, घरातली इडा पिडा बाहेर जाऊन दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊन दे, घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान शांती लाभू दे. लाईटच नाहीये. आरांश आता जेवायला बसलाय. काय काय आरांशच्या प्लेटमध्ये?
पनीर, काकडी, गाजर, भेंडी, चपाती.
कर जेवण.
Thank you, God, for the fire so swing. Thank you, God, for the food we eat. Thank you, God, for the bird that sing. Thank you, God, for everything. Thank you.
हा असा होता आमचा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.